फुगे लायले आहेत. फुगे मीन्स बलून हा साधना. थोडा नाश केली का? नको नको, बंद झाला. तयारी झाली?
होय झाली.
हा चल जाऊया.
जाऊया चला.
चल घे पिशी. नमस्कार मंडळी, नो आता वाजले सकाळचे पावणे सहा वाजले आणि तुम्ही बघू शकताय आज सव्वीस जानेवारी आहे. त्यानिमित्त आम्ही डेकोरेशन केलेला आहे सगळा रेस्टॉरंटमध्ये. आणि ह्यो हर्षद हर्षदने मला चाय दिली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ही साधना बेस्ट फ्रेंड. तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारचा डेकोरेशन केला. फुगे लायले आहेत. फुगे मीन्स बलून हा साधना.
हाँ पता है, हमारे में गाली देते हैं.
देख थोडा नाश केली का? नको नको, बंदा ये बंदा सो गया था, इथे झोपला होता तो.
Blog दिखा दिखा.
ओके, तो ये ब्लॉग शाम को आएगा, शाम नहीं तो कल. ओके, तर आता मी जाणार एअरपोर्टला.
ए, नहीं, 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 सुनो, प्रॉपर Video बनाना कसम से.
सच में डालेगा मैं.
अच्छा ठीक है.
तर आता मी जाणार विशालला सोडायला एअरपोर्ट, मोपा एअरपोर्ट. सो पहिल्यांदा चाय पिऊन एकदा तरतरीत होतोय. ही काय पण करत असते. गुरु गुरु. तर मंडळीनं ऑलरेडी उशीर झालेलो हा आणि मी आता जातोय कारण त्या पोरग्या एका मोपा एअरपोर्टला सोडूचा. तो सर आमच्याच हॉटेलमध्ये काम करतात, तर म्हाका म्हटल्यान थोडी हेल्प करू शकते काय? तर मी ताका सांगलें ठीक आहे हेल्प करते म्हणा, नो प्रॉब्लेम, सोडूक येते तुका म्हणा. तर ताका सोडून सोडूक जाते. एअरपोर्टाक गेले का तुमकां दाखयते मी थंयसर ताका. सो उशीर जालो ऑलरेडी. तर मंडळीनो विशाल नेगी म्हणून एक पोरगो हा, ताका मी पिकअप करूच्यासाठी थंयसर गेलय. ताका सबंद सोदते, ताका खूप वेळ फोन लायते पण तो फोन उचलूक तयार नाही. म्हणून मी त्याच्या रूमवर गेलोय आणि रूमच्या खालती तो टॅक्सीची वाट बघू होतो. काल ताका दोन तीन मित्रांनी सांगला कोण तुका फसयतलो म्हणून सोडूचो नाही, आणि त्यांनी त्या खराच धरला आणि तो माझ्या वांगडा येवक तयार नाही. मी ताका सांगले बस म्हणून, तो बसाक तयार नाही. काही प्रॉब्लेम, मी आता पेट्रोल पंपार डायरेक्ट घराक जातोय. सव्वीस जानेवारी
हम्म.
अशी काय धरलंय? अरे चालू हा धर.
चालू हा.
मंडळी नो कपडे बिपडे काढून झाल्यानंतर मी जरा बसले ढगाक. तुम्ही बघू शकताय ढग घेताय मी आणि माझी मांजरा. त्या बघा तो अवतार बघा, रखेत बसान कसो आलो. ह्याचं नाव हा मशेरी आणि ह्यो आमचो रामू. तर मंडळीनो आमची मांजरांची नावं तुमका कळलेली असत. तर पुढच्या तयारीक लागते. मी पहिल्यांदा न्हावून घेतय आणि पहिल्यांदा चाय खाते. पोटात वडी येऊक लागले, आतडे पिवटाक लागले. आई भाता भाकरे. बाबाचो गपचूप Video काढतोय.
लागणार नाही. बाबा तडे आयट जा. बाहेर जा.
किती आहे?
हांव काय हाडले मा ताका देवाक येतोय.
होय. आईची एक सवय हा, काय हाडले खावक बीक ना गोव्यासून काय काय आसा न्ही ता देवाक थेयतली आदी. देव म्हाजो गणपती बाप्पा तेका थेयतली काय आसा न्ही. सो दाखयते कशी थेयता. नाही न्हू देवाक परसाणान थेयलेला तुम्ही बघू शकता, तुमका सांगलेलं आहे. खातय चाय भाकरी भाजी. तर मंडळी मी आता न्हालय आणि आता मी झोपतलय, कारण मी होते नाईट शिफ्टीक काल, त्याच्यामुळे म्हाका जागरण झालेला. थोडो वेळ दोन तीन तास न्हिदतय. त्याच्यानंतर आम्ही मी आणि जय आम्ही दोघां जातलो रील्स बनवच्यासाठी मळ्यात. बघूया काय ठरतं तर नंतर परत. तोपर्यंत बाय बाय. मंडळी न्हू दुपारच्या वाटले असं दीड आणि मी उठले जेवच्यासाठी.
दीड वाजला का दोन वाजले?
पावणे दोन झाले, पावणे दोन झाले.
जिद्या.
पहिल्यांदा जेवण घेऊया, संध्याकाळचा प्लॅन नंतर करूया. खूपच न्हिदले.
हा.
झाला तयारी झाली?
होय झाली.
हा चल जाऊया, चल घे पिशी.
जाऊया चला.
किती?
मंडळी न्हू आम्ही आता चाललो मामाकडे, म्हणजे माझ्या मामाकडे, आईच्या भावाकडे आम्ही चाललो जात्रेसाठी. तुम्ही बघू शकताय मामाकडे जाऊक म्हणजे एक जुन्या आठवणी ताजे जातात. आणि आम्ही आता चाललो टू व्हीलररी, टू व्हीलर बसून.
<laughs>
चल तर जाऊया.
हो.
टिचूक टिचूक टिचूक. तर मंडळी न्हू आई गेली आहे ग्रामपंचायतीत जरा काम आहे त्याच्यामुळे, आणि मी आता सगळं बाहेर वाट बघतोय. हे बघा ग्रामपंचायत. त्यानंतर आम्ही डायरेक्ट जातलो वाडीक. आई आता चलत. तर मंडळीनो माझो मामा असा माझगाव आणि तुमचो मामा खडे हा मेन्शन करून सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मंडळीनो आम्ही महादेवाच्या मंदिरात पोहोचलो माझगावच्या आणि तुम्ही बघू शकताय, कारण पहिल्यांदा महादेवाचं मंदिर येतं, त्याच्यानंतर सातेरीचं, सातेरीची जत्रा आज. सो पहिल्यांदा महा महादेवाच्या मंदिरात दर्शन वगैरे आम्ही घेतलं आणि आता आम्ही पुढे सरतो. तर मंडळीनो मंदिराच्या साईडीचं ना वातावरण आता बघा एकदम प्रसन्न वातावरण, मस्त वाटतं.
हा चल चला चला. केळी दिसात आणि
तर मंडळीनो आता वाजले संध्याकाळचे पावणे पाच आणि तुम्ही बघू शकताय की किती मोठी लाईन आहा ती. आणि आजी एक चाय पिता केळीवाली. त्याच्यानंतर आम्ही पुढे सरलो तर लाईन खूप जास्त मोठी नव्हती, कारण यावर्षी आम्ही जरा लवकरच गेलो, गेल्या वर्षी लेट गेलो, त्याच्यामुळे लाईन खूपच मोठी होती. आता आम्ही पुढे सरतो. तर मंडळीनो आई खूप दिवसापासून माझ्या पाठकडे लागलेली की माका सांगा होती बाबा सुटी घेत या सव्वीस तारखेक काय करून, सव्वीस जानेवारी दिवशी जत्रा येत आई, आणि म्हणून मी स्पेशल सुटी घेतली जात्रेसाठी.
तर मंडळी ओटी वगैरे भरून झाल्यानंतर आम्ही गेलो खरेदी करूच्यासाठी आणि आई गेली पहिल्यांदा सोनाराच्या दुकानात. त्याच्यानंतर साईडीकडे एक वेतोबाचं मंदिर होता, ते वेतोबाचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढल्या दुकानात गेलो. पुढे जाऊन आमका आई परत सोनाराच्या दुकानात गेली, आपणा काय काय व्हाय आता घेऊक लागली. माका काय कळना आला आई कितको टाइम काय काय घेऊ होती. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो तर आमका एक फॅन भेटलो. ते म्हणाले वहिनींका तुझे Video खूप आवडतात म्हणून मी त्यांना सांगले thank you म्हणा सांगा आणि thank you म्हटलंय. त्याच्यानंतर गेले ह्या होता आमच्या मामाचा दुकान. मामाने यंदाच दुकान घातलेलं जात्रेत. त्याच्यानंतर गेलो आम्ही दुसऱ्या मामाच्या दुकानात आणि थंयसर आम्ही बिस्किटाचे पुडे वगैरे घेतले हो आणि मामांच्या घराकडे गेलो. तुम्ही बघू शकता हयसर जे जुन्या आठवणी होते ते ताजे झाले आमचे आणि बरा वाटलं मामाकडे जाऊन. लहान असताना मी मामाकडे खूप येईसर सगळीकडे खूप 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 म्हणजे आई वांगडा नाचतच राहू मी.
पण माझे बिजे काय येत नाही, काय येत ना ना.
ते बिस्किट आहे ते पोळी खा.
आणखी नको बिस्किट काय. तू उसळ आणि भाकरी काम केलं आठवण काढलं तुझी.
शुक्रवार ना.
गेला
हो
ते वायच खाल्लेलं, वायच खाल्लेलं.
हो उसळ खाल्ली तू, वाईट खाल्ले म्हणा आता
काल वाईट खाल्लं.
नंतर बिस्किट देते का बिस्किट?
गेला होते आता येते
नको नको बिस्किट आणखी काय वगी नको फोडू.
त्यानंतर मंडळी मामाकडच्या आजूबाजूच्या सगळ्या पाहुण्यांकडे गेलो आणि डायरेक्ट आम्ही गेलो घराक.
हा तुका मिरच्या ड्रॉप
लाडू.
ह्या बरी काढते. ह्या ह्या सामान्य असतं काय
तिला असे कापडे होत.
काय
सामान असतं काय या सामान असतं काय काय ताप बीप घेतलं ताप बी हो.
काय काय घेतला आम्ही सामान.
ह्या बघ लाव किती येऊ माका येऊ होतं ते घेतले. चा पैसे सोपले तर काय करतलं पिंगय हाडले
कितके दिले गाड्यान पाचशी चालू हा.
मंडळी नो आम्ही इल्लेलो असो घराक आणि तुम्ही बघलात की काय
जिलब्यांची
जिल्ह्याची चालू हा.
काय आम्ही सामान हाडला ता.
कधी लाडू दे माका आणि खाऊया भात बरा
आणि आजचो Vlog जो हा तो हयसर मी संपयतय, कारण Vlog खूप मोठो चालू हा.
भात बघ मऊ जाय चालू करून घातले मा.
खूप मस्त
हा
हो अर्धा पाऊण भरा.
वाटला मामाकडे जाऊन. जुने जुने जे आठवणी आहेत ताजे झाले सगळे, सगळ्यांकडे गेले.
हो सगळ्यांकडे गेले आणि ती मोठेपण सांगता त्यांका बायलोय
जेव्हा जेव्हा मी लहानपणी हा
म्हणजे
त्यांका कोणा कोणा सांगता.
काय म्हणा तुझी दाढ शोधली ती बघ पहिली.
हे आम्ही घेतलं खाऊ
हो माझ्या माझ्या तुझ्या हातच्या खंयसर वयला
कशी ती हे गणाक ह्या आवाज येता.
किती घटघट खाता न्हय ना.
घट नाही रे काय तरी
म्हातारा वयात आडखाजी खावची सवय खूप.
आमच्या पाहुण्यांनी ह्या जाम दे.
आठ खात काय खाल्लं
तर
किल्लेच त्याका येतो येतो
हा
किल्लेच घेतो करून येतो की नाही किल्लेच लायता नाही येत
झोपलेली
आडखाजी खावाय किती माका सांग.
की त्या बारो म्हणता.
लाडू खाते.
त्याच्या
आडखाजी खावाय किती, खाजी बिजी खावय किती,
मी खाजी खंय हाडली? कोणी हाडली? बापाची तुझ्या? होय हो.
खाजी खावय किती म्हणान ती दाड सुजली.
मी म्हणते बायकडे माझ्या,
हिरव्यात बन हिरव्या
झिलाचा ऐक कधीतरी.
मी म्हणते बायकडे माझ्या त्याला
बाईकडे तुझ्या नाही जाव.
बायकडे ठेवरे बायकडे आता काय हा.
तुका तिळाचा लाडू हाडलो मा, तो खा आणि दाड आणखी सुजय. <laughs> Vlog जो हा तो संपयत आहे सर आज.
हे बघ जेवा तू
आणि चॅनल सबस्क्राईब करा पहिल्यांदा, फॉलो सबस्क्रायबर वाढाया,
बाय घरची धर हिला धर हिला तुम्ही
काय
फॉलोअर कसे
काय
त्याका दिलं जेवण.
वाढायला तसे सबस्क्रायबर झपाझप वाढाया. युट्यूबवरती आपण आग करूया एकदम दणदणीत.
काय नाही.
केळा खातोय.
केळा खा. भात बघा हा मऊ जाय काय करू.
Bye bye.